नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे महाराष्ट्र राज्य पोलीस भरती आलेली आहे, मोठ्या प्रमाणात 17,000 प्लस जे पदे भरली जाणार आहेत, तर त्याच्यामध्ये आता प्रत्येक जिल्ह्याची जी ही जाहिरात आहे, प्रत्येक जिल्ह्यात किती पदे आहेत, कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कास्टला कशा प्रकारे पद देण्यात येणार, म्हणजे कोणती कोणती पदे भरली जाणार आहेत, याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये बघा, आता जर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात ही वेगळी आहे तर त्यासाठी तुम्हाला सेपरेटली डाउनलोड करायचं. सर्व जिल्ह्याची डाउनलोड न करता तुम्हाला हवी त्या जिल्ह्याची, समजा मुंबई किंवा ठाणे झालं, रायगड झालं, सिंधुदुर्ग, ज्या जिल्ह्याची तुम्हाला डाउनलोड करायची असेल फक्त त्याची कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, यामध्ये तुम्ही ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट ह्या पेजवर येऊ शकता. तसेच बघा, तुम्ही जर गुगलवर जाऊन पोलीस भरती रिक्वायरमेंट 2024 जरी टाकला तरी सुद्धा तुम्ही या पेजवर येऊ शकता. मित्रांनो, या पेजवरती आल्यानंतर काय करायचं, तर तुम्ही बघा इथे जे भरतीचे नियम, सूचना व शासन निर्णय हा पॉईंट दिसेल. यामध्ये थोडा स्क्रोल केल्यानंतर बघा जाहिरात हा ऑप्शन दिसेल. या जाहिरातमध्ये पुढे जे अधिक माहिती हा पॉईंट आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला पद दिले, तर पदवर सिलेक्ट मध्ये तुम्हाला पद कोणतेही सिलेक्ट करायचं, तुम्हाला police constable, police constable driver, police constable SRPF, police batsman, ठीक आहे, प्रिझन कॉन्स्टेबल. तुम्हाला ज्या पोस्टसाठी म्हणजे ज्या पोस्टचे तुम्हाला कोणती पदं बघायची आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती बघायचे आहेत. आता समजा आपल्याला पोलीस कॉन्स्टेबल याचे बघायचे आहेत तर आपण त्याच्यावर क्लिक करायचं आणि पुढे घटक मध्ये, आता घटक मध्ये तुम्हाला कोणत्या सिटीमध्ये किंवा जिल्ह्याचा जे कोणत्या सिटी आणि जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते बघायचे. आता आपण जे हे बघा सर्व जिल्हे आणि सिटी यांची जी इथे जागा दिलेली आहे प्रत्येकाची PDF. आता समजा आपल्याला मुंबईचं बघायचं तर मुंबईवर क्लिक करायचं. डायरेक्ट बघा इकडे तुम्हाला डाउनलोड PDF डाउनलोडचा ऑप्शन येईल. त्या डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट जी मुंबईची जी पूर्ण संपूर्ण जाहिरात आहे ती संपूर्ण जाहिरात इथे येऊन जाईल. आता यामध्ये बघा कोणती कोणती पदे म्हणजे सगळी जी पदं आहेत पोलीस शिपाई यासाठी, आता कोणत्या कास्टसाठी किती पद आहेत याची डिटेल माहिती इथे दिलेली आहे. टोटल बघा 2572 पदे एवढी इथे भरण्यात येणार आहेत. कुठे तर मुंबईमध्ये पोलीस शिपाई ही पदे. अशी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची तुम्ही इथे पाहू शकता. म्हणजे बघा आता इथे आपण जर मुंबई केला, ठाणे सिटी केला तर इथे ठाणे सिटीची येऊन जाईल. तसेच कोणताही जर नवी मुंबई झालं, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, वाशिम, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जी तुम्हाला हवी आहे त्याची त्या पॉइंटवर क्लिक करा. म्हणजे आता इथे गडचिरोली गेली तरी सुद्धा इथे येऊन जाईल. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट त्याचा जी संपूर्ण जाहिरात आहे ती येऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. तसेच तुम्हाला या व्हिडिओ बद्दल, पोलीस भरतीबद्दल काही प्रश्न असतील तरी तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ते विचारू शकता. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच गव्हर्नमेंट भरती येथील अपडेट सर्वात आधी पाहता येतील.